आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. अलिबाग जिल्हा नियोजन भवन इथं राज्य रोजगार मेळावा, अनुकंपा व लिपिक भरती नियुक्ती आदेश वितरण राज्यस्तरीय कार्यक्रम, मंत्री आदिती तटकरे, मंत्री भरत गोगावले यांची उपस्थिती. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत अलिबाग जिल्हा नियोजन भवन इथं राज्य रोजगार मेळावा पार पडला. यावेळी अनुकंपा व लिपिक भरती नियुक्ती आदेश वितरणचा राज्यस्तरीय कार्यक्रमात नोकरीचं पत्र देण्यात आले.
आदेशांचं वितरण झालेलं आहे. काय सांगाल? आप आपण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतात, आपल्या हस्ते देखील या ठिकाणी वितरण झालं.
पहिला मी आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ यांचं आणि अधिकारी वर्ग यांचं पहिलं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की खरोखर की एक चांगला स्तुत उपक्रम त्यांनी राबवला आणि गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित गोष्टी होत्या त्या आज पूर्णत्वासकडे जात आहेत. आज आम्हाला समाधान होतं आहे की या रायगडच्या सभागृहामध्ये आम्ही हे संपन्न करतो आहे. आमचे विधिमंडळातील सहकारी, आमच्या मंत्री आदितीताई, आमचे कलेक्टर, आमच्या शिव मॅडम, आमच्या दलाल मॅडम आणि इतर सर्व अधिकारी आलेले सर्व मान्यवर मंडळी की ज्यांना आज आम्ही प्र पत्रक प्र दिलं आणि त्याचा त्यांना आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती पाहिला, आम्हालाही समाधान झालं. कारण ज्यावेळेला अनुकंपाची लोकं वारंवार फेऱ्या घालायचे आमच्याकडं, अधिकारी वर्गाकडं, सगळ्याकडं, त्यावेळेला मगाशी सांगितलं मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये ती वस्तुस्थिती, दादानी पण तेच सांगितलं की खरोखर की त्यांना फेऱ्या घालून खरं म्हणजे थकले होते. <coughs> तर ते थकलेले असताना त्यांना आज ऊर्जा देण्याचं काम आज के झालेलं आहे, केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं आहे की दहा हजारच्या पुढे ह्या ज्या काय आज आम्ही त्यांना अपॉइंटमेंट लेटर दिलेलं आहे, निश्चितच दहा हजार तर लोकं आहेतच, त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, या सगळ्यांचे आशीर्वाद या महायुतीच्या सरकारला, आमच्या मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री, आम्हाला सगळ्यांना मिळतील आणि खास करून आमच्या अधिकाऱ्यांना.
शेठ, शिवसेनेचा जो नेस्कोमध्ये मेळावा झाला, या मेळाव्यात रामदास कदम यांनी बाळासाहेबांच्या मृत्यूबाबत जे काय विधान केलं होतं त्यावर शिवसेनेकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. आज अनिल परबांनी पत्रकार परिषद घेतली आहे आणि या संदर्भात रामदास कदम यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आता रामदास कदम साहेब जे काय बोलले ते त्यांनी तिथं संपूर्ण जाहीर सभेमध्ये बोललेले आहेत. ते असे काय एखाद्या वेगळ्या ठिकाणी कुठं बोलत अशातला भाग नाही, हे आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यामुळे त्यांना ती काय माहिती होती किंवा काय होते त्यांना कल्पना होती, काय ते बोलले असतील. आता त्यांनी जर यांनी अनिल परब यांनी जर का आपण दाखल दावा दाखल केला असेल तर त्याला आम्ही सामोरं जाऊ, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु जे काय रामदासभाई बोलले ते आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे.
झालेली आहे. तर रायगड जिल्ह्यात साधारण किती लोकांना अशी नियुक्तीपत्र मिळालं, किती लोकांना याचा लाभ झालेला आहे?
साधारणपणे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो दीडशे दिवसांचा कार्यक्रम प्रत्येक विभागाला देण्यात आला होता, त्याच्यामध्ये सामान्य प्रशासन विभागाने हा एक उपक्रम हाती घेतला आणि आज हा रोजगार मेळा त्या निमित्ताने आयोजित करण्यात आला. याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासूनचे अनुकंपा तत्वावर होते, सरळ सेवेतले होते, जवळपास एकशे पंचवीसपेक्षा अधिक त्या ठिकाणी जे आपल्या रायगड जिल्ह्यातील आहेत, सरळ सेवेतील आहेत, एम पी एस सीमधून आहेत, त्याचबरोबर अनुकंपा तत्वावर आहेत. साधारणपणे तीसपेक्षा अधिक अनुकंपा तत्वावरच्या आज आपण नियुक्त्या या या ठिकाणी मी असेन, आदरणीय भरत शेठ गोगावले साहेब असतील, इथं जिल्हाधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, आम्ही त्या ठिकाणी आज दिलेले आहेत. आणि आज याचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, मंत्रिमंडळातील आमचे सर्व वरिष्ठ सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ऑनलाईन पद्धतीनं व्ही सीद्वारे आम्ही सहभागी झालो. त्यांचंही मार्गदर्शन रायगड जिल्ह्यातील ज्यांना ज्यांना आपण नियुक्तीपत्र दिलं त्यांनाही त्यानिमित्ताने मार्गदर्शन त्यांचं ऐकायला मिळालं. आणि साधारणपणे हा उपक्रम हाती का घेतला गेला, याच्यामधले गेल्या अनेक वर्षापासूनच्या सरळ सेवेतल्या, एम पी एस सीतल्या अनुकंपा तत्वाच्या काय काय अडचणी त्या निमित्ताने होत्या, जेणेकरून ही जी सगळी प्रक्रिया ही प्रलंबित राहत होती किंवा त्याच्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या, त्या दूर करण्यात आल्या. आणि सरळ सेवेमधल्या नियमांमध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून बदल झालेला नव्हता. अनुकंपा तत्वावरचं तर आपण सर्वच साधारण आम्ही सर्वच जण अनुभवत असतो की ज्यांच्या घरातले कर्ता पुरुष हा त्यांनी गमावलेला असतो आणि तो त्यावेळेला तिथं ती किंवा ते त्यावेळेला तिथं नोकरीमध्ये असतात आणि अशा वेळेला गमावलेल्यांचे अनुकंपाचे प्रस्ताव गेल्या अनेक दिवसापासून वर्षांपासून प्रलंबित असतात, ते ह्या उपक्रमाअंतर्गत मार्गी लागले. याचं एक विशेष समाधान हे आम्हाला सगळ्यांनाच नक्कीच आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याचं प्रेझेंटेशन आम्हाला विभागाच्या ज्या सचिव आहेत त्या राधा मॅडमनी त्या ठिकाणी दिलं, आम्ही सगळेच त्याच्यामध्ये सहभागी होतो. आणि प्रशासन सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा उपक्रम दीडशे दिवसाचा जो हाती घेतला त्याच्यामध्ये रायगड जिल्हा हा उत्तीर्ण झालेला आहे. शंभर टक्के शंभर दिवसाच्या एकंदर कामकाजामध्ये रायगड जिल्ह्याचं काम झालेलं आहे. त्यामध्ये जिल्हाधिकारी जावळे साहेब असतील, त्यांची संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांची टीम असेल, त्याचबरोबर प्रशासन असेल, यांनी या उपक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि म्हणून आज जे काही टार्गेट आपल्याला रायगड जिल्ह्याला दिलं होतं ते आपण अचीव करू शकलो. याचाही एक विशेष आनंद आम्हाला सगळ्यांनाच त्यानिमित्ताने आहे. ज्यांना ज्यांना आज नियुक्तीपत्र देण्यात आली त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी आम्ही सगळेच जण त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. आपल्या ग्रामीण भागातील, दुर्गम भागातील, त्याचबरोबर शहरी भागातील प्रशासन अधिक गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून या नियुक्त्यासुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. पुढच्या कालावधीमध्ये रायगड जिल्हा प्रशासन हे पोलीस पाटील यांच्यासुद्धा जी काही कोतवालांची सुद्धा जी भरती प्रक्रिया आहे ती त्याचीसुद्धा सुरुवात ही केलेली आहे. त्याच्यामुळे अगदी गावातल्या पातळीपासून ते जिल्हा प्रशासनापर्यंत रिक्त जागा ह्या कुठेही राहता कामा नयेत या दृष्टिकोनातून ही वाटचाल जी सुरू आहे.
आज जिल्हा रोजगार मेळावा हुआ, क्या कहेंगे?
हम सबको बेहद खुशी है. आज मैं हूँ यहाँ पे, आदरणीय हमारे मंत्रिमंडल के सहकारी भरत शेठ जी भी इस प्रोग्राम में हमारे साथ है, आदरणीय देवेंद्र फडणवीस सर हमारे मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ जी शिंदे सर, उप मुख्यमंत्री अजीत दादा, इनके मार्गदर्शन में ये जो हमारा सामान्य प्रशासन विभाग है उनकी तरफ से ये उपक्रम आयोजित किया गया था और राज्य के हमारे तकरीबन दस हज़ार से ज़्यादा जो लोग हैं उनको आज इस रोज़गार मेले में सहभागी और उनको जो अपॉइंटमेंट लेटर है वो दिया गया है. खासकर अनुकंपा के जो पेंडिंग इश्यूज़ थे उसमें तकरीबन पाँच हज़ार से ज़्यादा जो हमारे भाई बहन हैं उनको आज ये अपॉइंटमेंट लेटर दिया गया है. M P S C through भी मोर देन फाइव थाउजेंड उनको ये आज अपॉइंटमेंट लेटर दिया गया है. और हम सबको बेहद खुशी है कि हमारे ज़िले का प्रशासन हो, हमारे राज्य का प्रशासन हो, वो अधिक गतिमान होने के लिए ये जो उपक्रम है, ये जो प्रोग्राम है, अभियान है, वो हाथ में लिया गया. और हमारे सामान्य प्रशासन की जो सचिव है राधा मैडम, उनके भी मैं शुक्रगुजार हूँ, उनको भी मैं कॉन्ग्रेचुलेट करूँगी कि बहुत ही अच्छे तरीके से लिमिटेड टाइम फ्रेम में ये जो प्रोग्राम है वो ऑर्गेनाइज़ किया गया और इम्प्लीमेंट किया गया.
Thank you.
काही आपल्या महिला बाल विकास खात्याशी संबंधित एक प्रश्न आहे. शिवसेनेचा जो दसरा मेळावा झाला होता शिवतीर्थावरती, त्यात उद्धव ठाकरे यांनी लाडकी बहीण योजना असेल किंवा बिहारमध्ये आता जे दहा हजार रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यावर दिले आहेत त्याच्यावरून टीका केली होती की या या सगळ्यांच्या योजनांच्या माध्यमातून केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल एक पगारी मतदार तयार करते, अशा पद्धतीची टीका त्यांनी केली होती.
हे कसं आहे, जे गेल्या अनेक वर्षांपासून कोणाला करता आलं नाही ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. याचं कुठं ना कुठं तरी एक नकारात्मक पडसाद हे आम्हाला लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासूनच पाहायला मिळाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सुरू करण्यात आली. जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्ती महिलांना आज आपण लाडकी बहीण योजनेचा लाभ देतो. ज्या वेळेला आपण म्हणतो की महिलांना सक्षम सक्षम करायचं आहे आणि ते सक्षम करण्यासाठी ज्या वेळेला सरकार पावलं उचलत असतं त्यावेळेला त्याचं स्वागतच त्या ठिकाणी सर्व स्तरावरून झालेलं आहे. विरोधकांकडून सुरुवातीच्या कालावधीपासूनच या संदर्भातली टीकाही आम्हाला ऐकू आली, पण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आमचे आहेत यांच्या नेतृत्वाखाली पुढेही यशस्वीरित्या आम्ही ही योजना सुरू ठेवणार आहोत. त्याच्यामुळे कोणी त्याच्यावर काही टीका केली तरी आमच्या अंमलबजावणीमध्ये त्यातून काही फरक पडणार नाही, कारण ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज ही पंधराशेची रक्कम जमा होते त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला आनंद हा आमच्या सर्वांसाठी अधिक महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे टीका टिप्पणीवर अधिक लक्ष न देता त्या बहिणींच्या आयुष्यातला आनंद टिकवण्यामध्ये हे महायुतीचं सरकार अधिक प्रमाणात काम करत आहे.